नमस्कार मित्रांनो, आज रविवार, आज आहे राजूरचा बैल बाजार आणि या ठिकाणी बाळूभाऊ कावळे आणि बंडूभाऊ कावळे यांची एक जबरदस्त दावण आज स्पेशली लाल कंधार जातीची दावण या ठिकाणी लावलेली आहे. जर सांगायचं झालं तर खूप सुंदर बैल त्यांच्याकडे असतात. आजही या ठिकाणी जबरदस्त अशी दावण आहे. आपल्याला सगळे म्हणजे पर्वणी म्हणायला लागेल की लाल कंधारची पर्वणी आज बाळूभाऊ कावळे यांच्या दावणीला आहे. तर त्यांच्यासोबत सध्या आता खरेदीसाठी आहे. काय ना दादा आपलं?
कचरू थोरात,
कचरूभाऊ थोरात, गाव फुलंब्री या ठिकाणचे संभाजीनगरचे शेतकरी आपण का व्यापारी?
फुलंब्री, शेतकरी.
शेतीसाठी आपल्याला जोड घ्यायची आहे, तर जोड या ठिकाणी खरेदीसाठी थोरात बंधू आलेले आहेत. बाळूभाऊ यांच्या दावणीची जोड आहे.
त्याला सिंगलच घ्या तुम्ही.
एक एक बैल घ्यायचा बाळूभाऊ त्यांना. बरं, आपला एकदा मोबाईल नंबर सांगा बाळूभाऊ.
73 78 75 79 73.
73 78 75 79 73. आणि हा एक घ्यायचा आहे त्यांना. काय सांगितले याचे?
त्याचे 55.
55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. जोडीची किंमत 1 लाखाच्या आसपास राहील. 90,000पर्यंत फायनल अगदीच जोडी म्हणलं तर जाऊ शकते, असा एक अंदाज माझा बरं का. अजून बाळूभाऊ काय सांगतील ते सांगतील समजा. तर याचे 55,000 रुपये आपण सांगितलेत. काय वाटतं आपल्याला दादा?
मागितला ना 30,000 बा,
30 35
30ला मागितला, 30ला.
मग काय घेण्याचे काय होतील?
बाळूभाऊच्या मागे आता
बोला द्या ना, द्या
हा म्हणजे मागाई
चला बोला. 30,000 रुपये,
त्याला तर घेणारच आम्ही.
घ्यायचा असला 40ला मागू नका.
55,000 30. हा योग्य किंमत देण्या घेण्याचे बोला पटापट जवळ जवळ.
घ्यायचा असला तर
जाऊया 500 द्या मग.
सौद्याला घेतो मागाशी. हा काय
जा ना मग असा 40 म्हणा
अरे घ्या द्यायचे बोला पाहुणे.
40,000 40
हा
काय 40.
मग 45 म्हणून
अरे बाबा तुम्हाला 200 देऊन टाकू, सौदा झाला तर.
40
किती पाहिजे तुम्हाला सांगा, जुळून द्या.
अहो सर, ये जर सौदा करून द्या ना तर 100
काय नाही
<laughs> चला जमलं.
मी देऊन 100 एक बाबा.
100 लागलं मग त्याला सांगू द्या द्या.
अरे एक विषय
द्या 30,000ला,
नाही, 40
31ला द्या.
31 35 40 होणार नाही.
30,000 31,000
द्या बाळूभाऊ घरी न्यायचा आहे तो.
अरे नाही बाबा, 40 वाला पोटाच्या पासून वापस पाणी.
बोला.
47ला देऊ फायनल. काय आलं?
चला फायनल फायनल 47,000 रुपये बाळू भाऊनी अलीकडच्या दोनदा ते घेऊ.
हा
खोल सोड्याला जर जरा.
जोडा एखादा एखादा
येऊ दे जरा लांबून. गरम वासरू एकदम. आहा
त्याची शेअर पहा बरं.
विचार तुझा आपलं आपलं बोला म्हणलं तुम्हाला.
नाही नाही, आणि लय लंबाई आणि दोन 80,000ला गोरे नाचले. गोरा मी आता 2 दिवस आणायचे, नंतर पैसे द्यायचे.
रोख घ्या पैसे.
आणि उधार गॅरंटी नसल्यावर काय अडचण आहे?
ते रोख देतो ना मी उधार.
माल गॅरंटीचा, व्यापारी गॅरंटीचे, शेतकरी हे मजबूत आहे, काय अडचण नाही.
बाबा पैसे रोख देऊ राहिलो ना आम्ही, रोख
बाळूवर नंदूवर भरोसा आहे.
हा, रोख रक्कम देत आहे, बरोबर आहे,
देतो ना पैसे.
हा, रोख पैसे पुरे.
बरोबर आहे.
नाही, लय लंबाई.
काय सांगितले फायनल?
सांगितलं ना 31,000. बरं 32,000 घ्या रोख पैसे.
हा, नाही
32 32 32 झालं.
नाही नाही होत यावा.
चला, सौदा होण्याच्या मार्गावर दिसत नाहीये.
अरे ऐका बाळू, द्यायचं काय एवढं पाहता
नाही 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 होत. जास्त गाडवा होणार नाही गाडी गावाला गाडी काय लावू?
किती दात?
4 दात.
चार दात आहे.
तिथे एवढा बाजाराला
होय, किती आहे? सहा दात. कस काय असेल कामाला?
कामा चालू आहे. हा, चालू, पुरी गॅरंटी
चालू आहे चालू.
वा वा, फुल गॅरंटी वाटते त्याची.
आहे. आधी नका.
अरे अडू नका रे बाबा.
काय सांगितले याचे?
65.
65. आपण काय म्हणताय?
35, 35,000.
मायलाच मोठा फरक असतो ना.
हो.
हाय,
40 आहे नाही, 40.
40. बोला बोला, बघा तुमचा जुळतं मिळतं आलं तर चांगलीच गोष्ट आहे.
60ला देऊन टाकू. चला मग, चला. 42ला, 42ला नाही, जाऊ द्या. घ्याचा तर घ्या, नाही नका घेऊ. व्हिडिओ 55,000 देऊन टाकू. काय आलं उगा जाऊ द्या.
फायनल फायनल 55,000 रुपये त्यांनी सांगितले. 42-55 मोठा फरक आहे.
असं
ओके, 55,000 रुपये म्हणजे असे जर आपल्याला, हा 100% एक नंबर वासरू आहे, वादच नाही.
एक कापला गेले कापून त्या क्वालिटीच गोर आहे. तर तो राहणार काम गेला.
हे पहा तुम्ही, हे रबल्या. हा, याचे काय सांगितले? जोड आहे.
सर जोड आहे.
जोड आहे का?
हा, 85 दोयचे.
अरे वा, जोडीचे 85,000 रुपये. हे या बाळू पुढं.
1 5 1 5.
ही जोडी 1,05,000 रुपये. सहा दात आठ दात का का कडदात आहे?
हा, 6 दात करतात.
सहा दात कडदात.
पुढं आपले जे का
तिथे 52.5.
52,500 रुपये, 50,000 रुपये फायनल.
दिले.
ज्याला घेऊ कितीला?
पलटा झाला त्याचा.
सट्टा बट्टा.
सट्टाबट्ट्यावर दिलेला आहे.
हा, बैल घेऊन 12,000 घेतले.
एक बैल देऊन 12,000 रुपयाची घेतलेले आहेत.
हा, हे दिले ना. हा, हे दिले.
हा, हे ज्यांची आपण वाट पाहत होतो. राम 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 राम. बंडू भाऊ कावळे, हसतमुख चेहरा, कधी निराशा नाही.
निराशा राहते का?
हा, बिलकुल निराश न राहणारा माणूस आहे. शेतकरी खुश, व्यापारी खुश, चार पैसे इकडं का तिकडं. चला बस काम करीत राहायचं.
घाटा हो का ना?
काय सांगितले याचे? काय केवढे दिले मग?
हे दिले. घेतले. 85ला.
केवढ्याला घेतले आपण?
85.
85,000 रुपये. वा वा, एकदम फायद्याचा सौदा ठरलेला या ठिकाणी. सौदा झाला, 85,000 रुपयाला घेतले. काय ना आपलं?
दादाराव भगवंतराव.
कुठले?
सोयगाव देवी.
सोयगाव देवी. यस, सोयगाव देवीचे आज बरेच शेतकरी आपल्याला बाजारात भेटलेले आहेत. या ठिकाणी सौदा सुद्धा बंडू भाऊ कावळेचा या ठिकाणी झालेला आहे आणि 85,000 रुपयाला जोड घेतलेली आहे शेतीसाठी.
बंडू भाऊची घेतली, बंडू भाऊची.
स्पेशल बंडू भाऊ कावळे यांची जोड या ठिकाणी घेतलेली आहे.
हे पैसे देऊ ना.
कॅशमध्ये अगदी रोख व्यवहार. वा,
रोख नाही, उधार आहे का? पैसे आणल्यावर पैसे पण काही रोख आहे ना.
<laughs> हा वा वा. 85 मधले ते काय भरपूर असे किती भरले पाहुणे नोटा?
डबल मोजा झाले एकदा.
<laughs>
डबल मोजा, डबल.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38.
19,000 ना.
बरोबर भरले 19,000 मग. तर लाईव्ह सौदा या ठिकाणी झालेला आहे. 19,000 रुपये त्यांनी आता रोख दिलेले आहेत.
20 द्यायला लागले, 20.
85 20 द्यायला लागलेत, 2 नोटा अजून टाकणार आहे. आणि
अय नारायण, काय झालंय?
या ठिकाणी ही पांढऱ्या रंगाची शुभ्र अशी जोड या ठिकाणी बघण्यासारखी 85,000 रुपयाला बंडू भाऊ कावळे यांनी दिलेली आहे.
काय ते बरोबर.
आणि ही पूर्ण दावण बंडू भाऊ कावळे यांचे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. संपूर्ण बैल बाजाराचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आपण आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या ठिकाणी आज आमचे मित्र नवले सुद्धा आलेले आहेत, खूप मोठे युट्यूबर आहेत. स्पेशली त्यांचं काय नाव आहे आपलं?
प्रताप नवले नावाने युट्यूब चॅनल.
प्रताप नवले या नावाने यूट्यूब चॅनल आहे. खूप छान व्हिडिओ असतात.
त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅक्टरांचे व्हिडिओ, सेकंड हँड वाहन, मोटरसायकल, शेती संबंधी व्हिडिओ तुम्हाला भेटून जातील शेतकरी बांधवांना.
यस यस, प्रताप नवले नावाने सर्च करा आणि तुम्हाला शेती संबंधित व्हिडिओ पाहायला मिळतील, बैलांचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर स्पेशली त्यांचं ट्रॅक्टरवर काम चालू असतंय, वेगवेगळ्या ट्रॅक्टरची माहिती ते देत असतात. तर मित्रांनो, नक्कीच आपण प्रताप नवले या यूट्यूब चॅनलला सर्च करा आणि अवश्य त्यांच्या चॅनलला एकदा भेट द्या. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.